मनमाड शहर पोलिसांनी पाचतोळे सोने गावठी कट्टा तीन जिवंत काडतुसे केले हस्तगत पोलिसांनी छापा मारून चार जणांना घेतले ताब्यात सोने विक्रीच्या उद्देशाने आल्याची मिळाली होती पोलिसांना माहिती नाशिकच्या मनमाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराजा लॉज येथे काही जन सोने विक्रीच्या उद्देशाने आल्याची माहिती मनमाड शहर पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी त्या तै ठिकाणी छापा मारून चार जणांना ताब्यात घेतले यामध्ये एकजण पळून जाण्याच्या तयारीत असताना तो पडल्याने त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी मालेगाव येथे दाखल करण्यात आले आहे इतर तीन आरोपींना मनमाड शहर पोलिसांनी मनमाड न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे मनमाड शहर पोलिसांनी पाच तोळे सोने गावठी कट्टा तीन जिवंत काडतुसे हस्तगत केले असून यातील दोन सराईत गुन्हेगारांनी भिवंडी येथे घरफोडी करून त्या घरफोडीतील सोनं विक्रीसाठी मनमड येथे आणलं होतं संबंधित गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विजय करे हे करीत आहेत बावीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ते ठिकाणी त्यांनी चोरून आणलेले सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाली सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी स्टाफ आणि पोलीस अवलं सांग असे रवाना झाले दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच बो, ते जण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौगापैकी एकाला त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जिथे श्रावण पोपट भालेराव राहणार जनार्दन नगर नांदुरणाकर नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते ते त्या तिघांना त्यांचं साहित्य ते सगळं त्यांच्यासोबतच्या बॅग ताब्यात घेतल्या आणि खाली आल्या त्यांच्या लक्षात आलं की हा चौथापणा आहे आणि मग त्या चौघांना घेऊन उलटेशन आले दोन पंचावन्न समक्ष समज सविस्तर त्यांची अंगझडती सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार राहून अशी जी हे जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली होती त्या घरपुडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच तोळं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते तर त्यांच्या सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये एक गावटी कट्टा तीन जिवंत काढतो आणि जे मिळून आलेलं एवढ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट की सारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर जे घरपुढच्या हात्यावर तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपयाची रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्या विरोधात ते पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अणू एक गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला ज्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आलं सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला ते रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे